नमस्कार. गौरी गणपतीसाठी शंकरपाळे करण्यासाठी मी एक वाटी दूध घेतलं आहे. त्याच्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे व पाऊण वाटी तूप घेऊन याला एक उकळी येऊन देणार आहे. साखर पातेल्यातली चमच्या साहाय्याने हलवत राहायची, नाहीतर खाली साखर चिटकत असते किंवा जळत असते, त्यामुळं साखर नेहमी हलवत राहावं लागत असते. याला उकळी आली आहे. आता मी गॅस बंद करून थंड झाल्यावर एका परातीमध्ये टाकून घेत आहे. दूध थंड झालं आहे. याच्यामध्ये मी मैदा टाकला आहे. सुरुवातीला 2 वाट्या मैदा टाकला आहे. याच्यात ओवा हाताने क्रश करून टाकला व थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे. याच्यात मी आणखीन एक वाटी टाकून हे पीठ मळून घेत आहे. मी याच्यात आणखीन एक वाटी घेऊन थोडं थोडं करून जसं लागेल त्या पद्धतीने मी पीठ टाकून मळून घेत आहे. याला 4 वाट्या मला मैदा लागला आहे. कमी किंवा जास्त मैदा लागू शकतो. थोडंसं सैल पीठ ठेवावं लागत असतं, नाहीतर लाटताना लाटता येत नसतं. थोडंसं मी जसं केले तशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. मी आता याची लाटून काप करून घेणार आहे. लई पातळ, जास्त पातळ पण नाही लाटायची व जास्त जाड पण नाही लाटायची, मध्यम लाटायची. मी मध्यम लाटून घेत आहे.
व चाकूच्या साहाय्याने याचे हवे असेल तसेच काप कापून घ्यावेत. मी याचे सरळ काप का चौकोनी काप केले आहे. याचे तिरपे पण काप करू शकता. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यात मी थोडंसं गोळा टाकून पाहते तेल तापले की नाही ते. वर जर बारीक कण आला तर नाही का आपलं तेल तापलेलं आहे. मी आता हे शंकरपाळे त्याच्यात टाकून तळून घेत आहे. शंकरपाळे तळताना जास्त हलवत नाही जायचं, नाहीतर ते फुटू शकतात. अशा पद्धतीने फक्त वर खाली थोडं तेल हलवत राहायचं व मंद किंवा मिडियम आचवर शंकरपाळे चांगले तळून घ्यायचे. अशा प्रकारे शंकरपाळे तळून झाले. मी आता परत दुसरा उंडा लाटून घेतला आहे. तो पण सुरुवातीला केला तशा पद्धतीने लाटून याचे काप करून घेत आहे. शंकरपाळे पोळपाटावरचे कडे टाकताना चाकू पोळपाटावरच्या खाली धरून अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने शंकरपाळे टाकून घेऊ शकता, कारण हातात आला का सगळा गोळा तयार होतो. चाकूच्या साहाय्याने गोळा तयार नाही होत. मग अशा पद्धतीने शंकरपाळे टाकू शकता. आता आपण चपाती जशी करतो तशा पद्धतीने एक उंडा एक गोळा लाटून घेत आहे. तो पण सुरुवातीला जसे लाटले आहे त्याच पद्धतीने मी लाटून घेत आहे.
अशा पद्धतीने चाकू शंकरपाळ्याच्या खाली घालून कढईमध्ये टाकता येत असतात शंकरपाळे. हातामध्ये घेतल्यावर गोळा तयार होतो, मग ते अशा पद्धतीने टाकले तरी चालतात. अशा पद्धतीने शंकरपाळे तयार झाले आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा.